सहा ऑगस्ट दोन हजार बावीसचा दिवस. बर्मिंगममधील ट्रॅकवर कोट्यावधी भारतीयांच्या अपेक्षांचं ओझं खांद्यावर घेऊन एक तरुण धावत होता. या तरुणाने केनियन धावपटूच्या घशातून रौप्य पदक हिसकावलं. अगदी काही मायक्रोसेकंदाच्या फरकाने त्याचं सुवर्ण पदक हुकलं. हा तरुण म्हणजेच भारताचा तीनशे मीटर स्टीपलचेस शर्यतीतील धावपटू avinash sable. नमस्कार मंडळी, मी अनिल आणि तुम्ही पाहताय इन्फोटेक मराठी. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती प्रथमच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयात अविनाशचं बालपण आणि प्रारंभिक संघर्ष. आई वडील वीटभट्टी कामगार असलेल्या कुटुंबात महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील मांडवा या लहानशा गावी तेरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी अविनाशचा जन्म झाला. गरिबी आणि संघर्ष हे अविनाशच्या बालपणाचे सोबती होते. तीन भावंडामध्ये सर्वात मोठा असलेला अविनाश लहानपणापासूनच आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवत होता. शाळेच्या सहा सात किलोमीटर अंतरावर असल्यामुळे अविनाशला शाळेत धावत जायची सवय लागली होती आणि तेथूनच अविनाशला धावण्याची आवड लागली. शाळेतील शिक्षकांनी अविनाशला प्रचंड मदत केली. कुलकर्णी सर, तावरे सर अविनाशला त्यांना गाडीवरती घेऊन शाळेत न्यायचे. अविनाशची धावण्याची आवड पाहून शिक्षकांनीच त्यांच्या क्रीडा क्षेत्रातील प्रयत्नांना प्रोत्साहन दिले. पहिली स्पर्धा आणि शंभर रुपयाचं बक्षीस. तर काय झालं, अविनाशच्या जीवनातील पहिला विजय असा होता की एक पाचशे मीटरची स्पर्धा होती आणि त्यामध्ये त्याच्या शिक्षकांनी शंभर रुपयाचं बक्षीस ठेवलं होतं. अविनाश ही स्पर्धा जिंकला आणि त्याला पहिलं बक्षीस तब्बल शंभर रुपयाचं मिळालं होतं. आता पाहूयात लष्करातील प्रवेश आणि त्याचं प्रशिक्षण. तर दहावी झाल्यानंतर अविनाशनं लष्करात भरती होण्याचा निर्णय घेतला. लष्करातील कठीण प्रशिक्षणामुळे अविनाशला पुन्हा एकदा धावण्याकडे वळता आलं. लष्कराच्या क्रॉस कंट्री शर्यतीत त्या निमित्ताने अविनाश राष्ट्रीय क्रॉस कंट्री स्पर्धेत पाचव्या स्थानावरती आला. आता आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय यश काय आहे पाहूयात. दोन हजार अठराच्या राष्ट्रीय स्पर्धामध्ये अविनाशने तीन हजार मीटर स्टेपलचेस प्रकारात तीस वर्षे जुना विक्रम मोडत नवीन राष्ट्रीय विक्रम केला. त्यानंतर अविनाशने तीन हजार मीटर स्टीपलचेस पर्या प्रकारात एक दोन नव्हे तर तब्बल नऊ वेळा नवीन राष्ट्रीय विक्रम करत अभूतपूर्व अशी कामगिरी करून दाखवली. दोन हजार बावीसमध्ये बर्मिंगम राष्ट्रकुल स्पर्धेत रौप्य पदक मिळवलं. आता आर्थिक संघर्ष आणि यश पाहूयात. प्रारंभिक काळात अविनाशला आर्थिक अडचणीवर तोडगा काढण्यासाठी मॅरेथॉन सारख्या स्पर्धेमध्ये धावावं लागलं. स्पर्धा जिंकून मिळालेला पैसा घरी खर्चासाठी वापरायचा. दोन हजार बावीसमध्ये त्याला अर्जुन पुरस्काराने गौरवण्यात आलं. आता त्याच्या पुढील आव्हाने आणि ध्येय काय आहेत? तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये धावण्यासाठी अविनाश हा सज्ज आहे. आशियाई स्पर्धेत सुवर्णपदकाची कामगिरी केलेली आहे आणि पाच हजार मीटर स्पर्धेत तीस वर्ष जुना विक्रम मोडत काढत त्यांनी जी चमकदार कामगिरी केली आहे. अविनाशने संघर्षमय जीवन त्याला उंचीवर पोहोचवेल, त्याचप्रमाणे भारतीय क्रीडा क्षेत्रात त्याने आणखी मोठी यशाची कामगिरी करावी हीच सर्वांना अपेक्षा आहे. तर अविनाश साबळेच्या जीवनात आलेले अडथळे आणि संघर्ष फक्त त्याच्या क्रीडा कारकिर्दीच्या आरंभाची कथा नाहीत, तर एक प्रेरणादायी कथा आहेत. त्यामुळे आयुष्यातील प्रत्येक संघर्ष आणि मेहनत त्याला एक नवीन उद्दिष्ट साधण्याची प्रेरणा देतात. आर्थिक अडचणी, कुटुंबांचे सांभाळणे आणि लष्कराच्या कठीण प्रशिक्षण हे सर्व त्याच्या यशाचे महत्त्वाचे टाचणं आहेत. अविनाशने खूप वेळा सांगितले आहे की त्याचा संघर्ष आणि मेहनत त्याला नेहमीच प्रेरणा देतात. प्रत्येक अडथळ्याशी लढताना त्याने आपल्या ध्येयासाठी जिद्द आणि चिकाटी ठेवली आहे. त्यामुळे यशाच्या प्रवासात अनेकांनी त्याला मदत केली, पण त्याच्या मेहनतीने तो आजच्या या उच्च स्थानावरती पोहोचलेला आहे. अविनाश साबळेच्या जीवनातील प्रत्येक घटना एक प्रेरणा आहे. त्याच्या संघर्षाची कथा अनेकांना धाडस आणि प्रेरणा देणारे आहे. त्याचे काही विचार पाहूयात. आता त्याने काही विचार मांडलेले आहेत, जसे की यश म्हणजे फक्त अंतिम ध्येय नाही, तर त्या ध्येयापर्यंत पोहोचण्याच्या प्रक्रियेत मिळालेल्या अनुभवांची गोष्ट आहे. दुसरं आहे, आयुष्यातील प्रत्येक अडथळा ही एक नवीन संधी आहे, तो स्वीकारा आणि आपली मेहनत चालू ठेवा. तिसरं, जिद्द आणि मेहनत या दोन गोष्टींच्या आधारे आपल्याला कुठेही पोहोचता येते, कधीही हार मानू नका. आता अविनाश साबळे भविष्यातील उद्दिष्टामध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणे आणि आणखी एक नवीन राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विक्रम गाठणे याचा समावेश आहे. त्याच्या मनात जागतिक स्तरावरती भारतीय क्रीडा क्षेत्राच्या प्रतिनिधी होण्याची आकांक्षा आहे. त्याच्या मेहनतीच्या परिणामावरून आणि कष्टावरून तो भारतीय क्रीडा क्षेत्रात एक महत्त्वाचे स्थान प्राप्त करेल हे निश्चित आहे. अविनाशचा जीवन संघर्ष आणि यशाचं उत्तम उदाहरण आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये त्याच्या संघर्षाने त्याला फायनलमध्ये नेलेलं आहे. कालच तो फायनल जिंकलेला, म्हणजे फायनलमध्ये गेलेला आहे. आता आठ तारखेला फायनल होईल आणि नक्कीच तो तिथे अजरामर कामगिरी करेल ही सदिच्छा आणि अविनाशला कोट्यावधी भारतांकडून अपेक्षा आहे. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली अविनाश साबळेची ही एक कहाणी? खूप खेड्यागावातून, हालाखीच्या परिस्थितीतून अविनाश वरती आलेला आहे आणि देशासाठी काहीतरी करू इच्छित आहे. भेटूयात एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय.